नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. महायुतीवर सदाभाऊ बरसले, घटक पक्षाचा नुसता वाजंत्री म्हणूनच उपयोग करणार काय? सत्ता आल्यानंतर घटक पक्षाकडे दुर्लक्ष केल्याची टीका. सत्तेत असणाऱ्यांच्या तोंडी मणिपूरचं नाव नाही, त्यामुळेच राहुल गांधींना मणिपूरमधूनच भारत जोडो न्याय यात्रेचा प्रारंभ करावा लागत आहे, काँग्रेस नेते कन्हैया कुमार यांचे प्रतिपादन. आणि मुंबई बॉम्बस्फोटावेळी त्यावेळचं सरकार हतबल होतं, आज मात्र भारत जागतिक पातळीवर सामर्थ्यवान झालाय, महायुतीच्या मेळाव्याप्रसंगी विनय कोरे यांचं वक्तव्य.